बातमी आहे आपल्या वर्षभर सातत्यपूर्ण सामाजिक उपक्रमांनी चर्चेत असणाऱ्या लायनेस क्लब ऑफ शिर्डी साईची. लायनेस क्लब ऑफ शिर्डी साईच्या तर्फे हळदी कुंकू समारंभाचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं आणि विशेष म्हणजे या समारंभासाठी तब्बल चारशे पन्नास स्त्रियांचा सहभाग होता. Lioness club of Shirdi Sai आयोजित हळदी कुंकू समारंभास शिर्डीतील सर्वच क्षेत्रातील मान्यवर महिलांनी आवर्जून हजेरी लावली आहे. त्यात प्रामुख्याने माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई जगताप व माजी नगराध्यक्षा सौ योगिताताई अभय शेळके, तसेच सौ सायली कोते, सौ अनुराधा शेळके, ॲडव्होकेट श्वेता गोंदकर, कोपरगावच्या ॲडव्होकेट गवांद मॅडम, प्रज्ञा लोढा, संस्थांच्या ब्लड बँक विभागाच्या पितांबर मॅडम, सौ पूजा जगताप, वैद्यकीय क्षेत्रातील doctor Sai Deshmukh, doctor Smita Gondkar, doctor Nilima Joshi, Anupama Gujarati, doctor Mrinal Gondkar, Swati Boravke आदी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे लायनेसच्या पास्ट डीजी सौ वर्षाताई झमर, लायनेस क्लब ऑफ कोपरगावच्या अध्यक्षा सौ विजया शेटे, माजी अध्यक्षा ज्योती शिंदे यांची उपस्थितीही उल्लेखनीय ठरली. काही महिलांनी यावेळी उत्स्फूर्तपणे उखाणेही घेतलेत.
माझ्या दोन माहेर, सासर आणि माहेर, सा- एक सासर आणि माहेर आणि विजयरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
जाई जुवीच्या झाडाखाली हरीण घेते विसावा, प्रशांतरावांचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लायनेस क्लब ऑफ शिर्डी साईतील सर्व पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेतली आहे. डिस्ट्रिक्ट रिजनल चेअरपर्सन सौ रजनीताई गोंदकर, अध्यक्षा माधुरीताई शिंदे, उपाध्यक्षा लता मोहिते व सुनीताताई तांबे, सेक्रेटरी डॉक्टर अर्चना जगताप, खजिनदार सौ मनीषा वैद्य, सदस्या सौ शोभाताई गोंदकर, नंदाताई घुगे, शोभाताई लवांडे, मंगलाताई कोते, माधुरीताई दंडवते, सुजाता थोरात, सुरेखा रणमाळे, पल्लवी ग्वालाणी, निशा तोलाणी, मनीषाताई चौधरी व मनीषाताई गोंदकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. सातत्याने सामाजिक उपक्रम घेणाऱ्या Lioness club of Shirdi Sai आयोजित हळदी कुंकू समारंभास महिलांचा उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला.
संपन्न झाला आमचा. तर त्यात पाचशे महिलांनी वाणाचाही लाभ घेतला. आम्ही वाण म्हणून गूळ वाटलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही पिशव्या वाटल्या होत्या की प्लॅस्टिक बंदी म्हणून. तर यावर्षी आम्हाला गूळ देण्याच्या मागे एकच उद्देश होता की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्त्रियांची एच बी कमी झाल्यामुळं आणि आपल्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं चिडचिड होते, नैराश्य येतं आणि स्त्रिया आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. तर या गोष्टी सर्व विचारात घेऊन आम्ही गूळ वाटण्याचं निश्चित केलं होतं. तर आपण जर गुळाचं सेवन केलं तर महिलांचं आरोग्य एच बी नक्कीच वाढेल आणि त्यांना त्यांच्या जीवनात आनंदाने आणि उत्साहाने राहता येईल, हा त्यांच्या मा ते सांगण्याचा उद्देश होता आमचा सर्वांचा.
तर सर्वांना एकच महिलांना संदेश आहे की आपण आपली तिशी चाळीशी झाल्यानंतर आपण आनंदी राहण्यासाठी आपण योगा प्राणायाम केलं पाहिजे आणि आपण उत्साही राहून प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली विचार करून राहिलं पाहिजे. हेच.
ओम साईराम. मी लायनेस क्लब ऑफ शिर्डी साईची अध्यक्षा सौ माधुरी राजेंद्र शिंदे. आज आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम समारंभ इथं आयोजित केला होता. तर जवळजवळ पाचशे महिलांनी हळदी कुंकवाचे वाण लुटले आणि खूप छान अशी मजा आली आणि सगळ्यां सगळ्या स्त्रियांना आम्ही उखाणे घ्यायला सांगितले होते आणि सगळ्यांनी खूप आनंद घेतला, अल्पोपहार झाला आणि प्रत्येकीने उखाणा घेऊन जे खेळीमेळीचं वातावरण इथं तयार झालं होतं. हळदी कुंकवाचा हा म्हणजे सण जो असतो तो आम्हा महिलांचा अतिशय आवडता सण असतो. त्याची आम्ही आवर्जून वर्षभर वाट बघत असतो आणि आम्ही लायनेस क्लबच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करत आहोत. त्याचबरोबर आम्ही हा आनंदही लुटला आणि फार छान वाटलं आम्हाला.